मग भूषण खय जाता, काय करता समजाक नको. हे का घेतलं ना कोणी पण. भूषण, 2000 रुपये द्यायचे हा. समजला?
खावची पिवची सोय.
खा.
माझ्याकडे 2 रुपये नाही.
मी तुका रात्रीचा जेवण माझ्यातर्फे.
काय गरज नाही.
अरे रात्रीचा जेवण माझ्यातर्फे, काय किती हवा तेवढा खा, पण शाकाहारी.
जेवण तकडे हा.
होय माहिता, गाईच्या गोठणीत. <laughs>
गायच्या गोठण्यात जाऊया रे.
जाऊचा आज.
कामा घातला ना, कामा घातला ना.
काय हो जेव, लेट जायचा जरा.
रोज जात नाही पडता.
नाही आता नाही, क्रिकेट सोडला आपण.
काय करू?
काय तू पुढे बघ.
काय रे, आपलं जेवण झाल्यावर हे चालल्या.
काय
आपण असं करू शकतो, हय लगीन दिसला कपडे बिपडे घालून जायचे, हय ना काहीतरी दिसतला.
काय
आणि जेवक बसायचं.
काय पॅटर्न, शी पॅटर्न म्हणते
पाठक
पाटक का? याचा का नाही भजन की काय
मंदिरा.
थांबतो
मिस्त्रीचा,
रिया
रिया मिस्त्रीचा भजन वाटता.
जाऊया.
जाऊया.
कपडे नाही घातला
कपडे काय करूचे?
मामाचा घर हा माझ्या बाबांचा.
काय काय का चल
मग पियाळी
थांब बघूया. ते
नको चल, नाही तर आणि यार जाव्या थंय आणि थांबवतील ते आपल्या.
काय आहे त्यांच्याकडे?
जोक असला तर थांबाया ना.
अरे थंय फक्त जा तू, सोडणारच नाही.
अरे जोक असला तर थांबाया ना.
काय
जोक आला हा भूषण, जोक असला तर थांबवा आम्ही, तसं काय नाही.
हो
<laughs>
काय एवढा अर्जंट नाही तुझा गाडी याचा.
गाडी उभे विटेवरी. काय बा म्हणता बापग्या, दिवा ट्रेन काय विचारता? दिवा ट्रेन, दिवा ट्रेन काय विचारता? सकाळी
अरे ते बघ, कलिंगड बोलायचं का बघ, समोरच आहे. अरे खाऊया देवा पण
लेफ्ट साईड चला, ती गाडी घेऊया नंतर.
आधी कलिंगड नको, आधी कलिंगड.
गाडी बघूया. अरे गाडी बघूया आधी, असं काय
होय होय.
पुढे अकडे विजयदुर्ग जाता रोड माहित ना. भूषणा कशा घेऊन आणलं? मासे नको, मासे टाकला वेळ.
माकलात तर मग माका नेवचेच नाही. माकला होय.
आज काय बाजार काय रे?
आज रविवार आहे.
विजयदुर्ग पडेल काय
किल्लो हा विजयदुर्ग किल्लो हा.
नाही पुढे हा.
चला.
होय नाही पुढे हा. थांबव होय, थांबव. <laughs> भूषण कशी घेतो गाडी?
नाही नाही, विकूची नाही ती.
कोण गिरत?
चल.
व्हिडिओ बनवता.
हे बरं, हातातल्या हातात काम हा.
अरे हा खरा कोणतेतलो ना?
हो, फोंड्यातलं, हरकुळातलं.
हरकुळ. Reel star.
I love you Kasarde. Bhushan दे काय?
10 रुपये पीस, 100 रुपये, 150 रुपये 200.
हा.
ए, लाल लाल.
बरा.
ए, जा चल.
ये नका.
आधीच सांगते.
सीधे जाऊया ना.
ह्याचो काढ फक्त व्हिडिओ.
प्रभाव नाही हा?
लावची असं भरलेली आहे ती, एवढ्याच नाही, नंतर लावा.
पैशाकडे बघ अरे. कारखान्याचे मालक. हा भूषण, खयचो गणपती हो सांग. जाऊचा लगेच आपल्याक, लगेच चॉईस कर. मित्रांनो, आता मी नांदगावात बोबाटेवाडीत आहे आणि हे सगळे लगद्याचे गणपती आहेत, म्हणजे उन्हाळ्यातले पण गणपती बनवतात आहे. इको फ्रेंडली, हलके गणपती, हलके येतात एकदम. बघता काय माडे? बघूच नको. आज तिघाच जण हा?
आणि 10 जण आहोत.
चला रे भूषण, हे बघ पेंड हा बैलांका. हे भूषण आणते बघ, आता व्हिडिओ करू. <laughs> डरता घे का? दिसतच नाही ह्याच्यात. सांगितलं माझ्यासोबत येऊ नको म्हणून. आता चलत जाऊचं लागतं ना. हा चल, गाईच्या गोठणेत जातो आम्ही पाया पडाक. रात्री येऊ गावणार नाही ना हो, कामार जाऊचा.
कणकवलीत वैभववाडी जाऊचा. तर म्हटलं आता पाया पडा नाही या. झाली पूजा किती वाजता? मग 8 वाजता. उगाच लवकर इलय. फायनली मित्रांनो, आम्ही गाईच्या गोठणीत पोचला. आज सकाळपासून फिरतेच आहे. गाईच्या गोठणी दिलंय, पण हे सगळी मकराची तयारी चालू आहे पूजेच्या. सूरज, इलस कधी सांग आता.
सकाळी गेलाय.
सकाळी किती दिवसाची सुट्टी?
उद्या जायचं.
उद्या तुला तब्येत बिघडल्यागत वाटतं रे, डोळे बिळे लाल झाले आहेत, बारीक वाटतस.
झोप नाही झाली या.
कशामुळे रे?
जागरण बाकी आहे.
हा, नाईटची असते ड्युटी.
युट्यूब वाले येले बाबा, जरा थांब. पेट ह्या नाही, ह्या राहत नाही संत्या एवढा. या पूर्ण घेतलंस तू. हे काय एवढा घे. एवढं घे, बस झालो. तो सरळ होत नाही त्याचं, तसं होतं. हा, बस झालं.
बस झालं, बस झालं ना? बस झालं ना?
काका नो, काय म्हणतास? काय व्हिडिओ व्हिडिओ काय करत नाही आज, रात्री करतालास वाटतं. ठीक ना बाकी? काय म्हणतास?
लवकर येईल.
लवकर जरा जाऊचा माका रात्री. कामावरती जाऊचा. किती वाजता होताला जेवण? किती वाजता वाटताला सांगा.
SM Malvani Shailesh Mestri यांचे खूप खूप आभार.
महाप्रसाद. महाप्रसाद किती वाजता वाटतं?
10 वाजता.
हा, मग तेच ना, मी जातले 7 वाजता.
10 वाजता. हो.
मग म्हटलं आधी
कारण पूजाचा ते काही आमची माहिती आहे संध्याकाळी एकदम प्रदोष काळ.
संध्याकाळी. हा नाही, पण माका ना सकाळचा जेवचा होता, कारण रात्रीचा काय समजत नाही कोणाक नक्की खय काय चालू आहे, म्हणून आत्ता येईल विषय, बाकी काय नाही.
ना, बरोबर.
मी मागे पण इला असतंय, पण म्हटलं लक्षात दिला पण नाही, आता म्हटलं काळोख झालो, त्याच्यामुळे योग नाही गेल्या वर्षी. आता लक्षात दिला, म्हटलं जाऊन येऊया.
आमचा काय आता काका बिकांची तयारी होईपर्यंत आता येईल का?
किती वाजता येईल सगळे? सकाळपासून वाटत तुमचं चालू आहे.
चालू मग आमचं काय नाही, फक्त मंडप बांधण्याचं काम.
हा, मग साफसफाई कोणी सकाळीच.
साफसफाई सकाळी. हां,
मस्त वाटतं ना या वातावरणात.
भारी. साफसफाई झाली 2-3 दिवस चालू झाला. हो, पण ती परत
काय म्हणता सो, बरा ना?
होय.
मित्रांनो, माझ्यासोबतच आता रासम काका या मंडळाचे कार्यकर्ते आणि त्यांका आता आपण विचारूया की गायची गोठणी म्हणजे नक्की काय कार्यक्रम, नक्की काय प्रकार आहे, तर काय सांगा.
नमस्कार. खरं सांगायचं म्हणजे गाईची गोठण हे देवस्थान हे पूर्वी जवळजवळ ह्या 100 वर्ष पूर्ण, गेल्या वर्षी त्याला 100 वर्ष पूर्ण झाली.
हां.
आमचे आजोबा पंजोबा ज्यावेळी ही जी जागा आहे, हे तीन वाडी, आमच्या तीन वाडी आहेत हरकू गावामध्ये, डोंगरेवाडी, व्हाटवाडी, मासेवाडी, या तिन्ही ठिकाणची जनावरं इथे एकत्र येत होती. इथून ती जात होती पाण्यासाठी, म्हणजे चरण्यासाठी. त्यावेळी जवळजवळ 100 वर्षापूर्वी आमचे सर्वांचे पूर्वज आजोबा पंजोबा त्या लोकांनी एक काही साथीचा रोग आला होता. त्यावेळी त्या एक गाईची गोठण म्हणजे त्याला एक नवस पडला लोक सर्वांची गुरांची साथ जी बरं होऊन देत आणि ती साथ बरं पूर्ण झाली, सर्व जनावरं आमची वाचली. त्यावेळी एक परंपरा आहे त्या आपण ती त्यापासून आमच्या आजोबांनी सर्वांच्या, आमच्या आता इथे सगळं आमचे मंडळी जमले आहेत ना, सर्वांचे पूर्वज हां ते नवसाला पावल्यामुळे त्या लोकांनी एक नवस केला की आम्ही दरवर्षी इथे पूजा घालू आणि त्यामुळे दरवर्षी ही परंपरा आजही सुरू आहे.
हां हां नवसाक पावल्यामुळे.
1921 साली स्थापना झाली. आता ह्या गेला मला वाटतं आता हे 103 वर्ष सुरू आहे. ही 103 वर्ष सुरू आहेत आणि अखंडपणे ही अव्याहतपणा आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी काही काही पूजा सुरू होतात, कालांतर बंद पडतात, पण आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या आणि आमच्या पाहुणारीच्या
103रा वर्ष.
एकजुटीने
आशीर्वादाने आणि या सत्य जे हा जो सत्य पूर्वी आम्ही ते मेढीच्या माडा घालत आहे, बघा 3 हे झालेले आहेत. काही सगळी ही अशी परंपरा चालू आहे. आणि जर अजूनही जर समजा काही लोकांना म्हणजे अंधश्रद्धा म्हणत असतील, जर गुरांची साथ असेल कुठे असेल गावामध्ये जर आली असेल तर आम्ही इथे नवस बोलल्यानंतर ती साथ आमच्या ह्या ती जे सर्व गुरांचं रक्षण करते, अशी ही परंपरा आहे.
हां हां म्हणजे जर एखाद्या जनावराक गाई गुरांका जर आजार इलो असत,
आणि ही गुरांच्या गायीची गोठण
आजूबाजूला फक्त जर गुरांचा आजार आला ना
हा, आणि हय जर नवस,
हां साथीचा रोग आला आणि जर समजा कोणाचं जनावर
आणि इथे आम्ही तीन वाडीने गाराणा घातला तर इथे जवळपास आजार हा तीन वाडीमध्ये येत नाही.
अच्छा,
एवढं जागृत देवस्थान आहे.
आणि जर कोणाचं जनावर चुकलं असेल आणि कोणी पुऱ्या पुऱ्या पंचक्रोशीमध्ये तर त्या त्या नवस केल्यानंतर जनावर त्यांना ते मिळतो आणि त्या लोकांना ते त्याची एक चांगली अनुभूती आहे.
म्हणजे एखाद्या गुराक जर जरा, हा बरोबर.
आणि सर्व गुरांच्या रक्षणासाठी आम्ही पूजा घालतो आहोत.
आणि 2 वर्षापूर्वी पण काहीतरी तुम्ही 100 वर्षाचा हे केलात ना, मोठा कार्यक्रम केलात त्यावेळी.
आणि सर्व हो ते शतक महोत्सव केला होता.
घे 2 वर्षापूर्वी माझे शतक महोत्सव.
तो 2021मध्ये आम्ही मोठा कार्यक्रम केला होता, शतक महोत्सव.
ठीक आहे.
अशी
वातावरण पण मस्त वाटतं, हिला एकदम प्रसन्न वाटतं.
नाही इथे कसं माहिती आहे, इथे हा इथे पाणी असतं, तिथे संपर्क जग आहे, त्यामुळे ते
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघतास नाटकाचो स्टेज हा आणि हे नाटक पण होणार हा. रात्री 11 वाजता 12 वाजता नाटक चालू होता ना. अशा प्रकारे हे मस्तपैकी कार्यक्रम होता. काय म्हणतास, ओळखलास?
हे आमचे मुंबई आले
होय तर
<laughs> एका ओळखतोय मी.
खास अंबरनाथ वल्ली आम्ही बोलवलेला गेट
<laughs> मुंबईक.
या कार्यक्रमासाठी आमच्या मुंबईवरून जवळजवळ 50-60 कार्यकर्ते जातीने हजर राहतात दरवर्षी. हे सर्व बरेच मुंबईकर आहेत, आम्ही स्थानिक ग्रामस्थ, महिला वर्ग, आमचे 70 सभासद आहेत.
ते असंच घरात त्यांका जाग नाही, आज क्रिकेट खेळतो. ह्यो पण येणार होतो त्या दिवशी, पण एका सांभाळीत करून आणलंय ना, <laughs> त्याका माहित नाही.
काय हो?
हा बोल हो.
काय? आणि काही मंडळी काम करून कार्यकर्ते दमले आहेत <laughs> सकाळपासून. या पाठीमागे नाटकांका रंगूसाठी खोली या, एक स्पेशल रूम, एक नंबर वाटता.
तीन टोचत नाही त्याचा सांगायचं.
गाईची गोठण, डोंगरेवाडी, माशेवाडी, वावटवाडी आयोजित.
बस
त्यानंतर रविवार 25 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 ते 8 वाजता महापूजा, रात्री 8 ते 9 महिलांसाठी हळदी कुंकू, रात्री 9 ते 10 महाप्रसाद, रात्री 10 ते.
यो कोण रे गेले ते सैल्या
यो
जंगी सामने गेला
यो कोण माहित नाही तुका? हा
पप्पा येतो ना
हा दिसता ना, त्याच्यागतच दिसता ना.
अरे त्याच्यासारखं चेहरा दिसता.
बाटली ते काय
ते घरावरची ना उचलत उचलतो पण ते पाणी उडावं झालं, बाकी काय नाही.
उचलत नाही.
नैतिक लांब राव.
धारा एका धारा.
आणि यासाठी सदाबाने पाण्याची व्यवस्था करताना
भरला या
रात्रीसाठी. अरे सदाबाने काय म्हणतास हो?
आणि टेम्पो ड्रायव्हर रात्री येऊचा नाही.
रात्री भजन आहे ना तुमचा?
झाला जपला.
भजन आहे ना तुमचा?
आमचा नाही आज.
मग
आमचं सकाळी पहाटे काकड आरती.
काकड आरती कोण ऐकता नाही. <laughs>
चला वरती बाय.
या समोर जो बंधारो दिसता ना, तर काय ना म्हणजे पाणी खाय नाही आता, या कसला पाणी?
ह्या पाणी व्हाळाचा पाणी.
वाळाचं पाणी. पण ह्या कशा काल ह्याच्यासारख्या धरणासारख्या?
हा, ह्यो कसा गव्हर्नमेंटने ना पाणी अडवण्यासाठी ह्यो बंधारो बांधलेलो होतो, पण तो कालांतरान तो नादुरुस्त झालो, समजला.
हां, अच्छा, हां हां,
आणि आता त्याच्यात काय पाणी साचत नाही, काय नाही.
काय नाही.
हां
मग त्या कसा डोंगरातला पाणी येता काय मग?
नाही, हा डोंगरातला म्हणजे संपूर्ण शेतीतला पाणी आहे ना, त्या
हां हां,
शेतातलं पाणी,
या व्हाळान जवळजवळ 4 महिने पाणी चालूच असतं या.
ठीक आहे. किती वर्ष आली या बंधाऱ्याक?
का एका जवळजवळ 7-8 वर्षा झाली, 7-8 वर्षा झाली.
सात. हां, कारण आणि आम्ही मित्रांनो समोर आहे बघा, डायरेक्ट गाडी येता आणि रात्रीचे येईलच ना तर फिरान, तर आम्ही त्या साईडने येत होता, म्हणून माका मागाशी काय समजला नाही.
पाणी साठव काय होईत नाही.
आणि इकडून आता चलत येत आहो.
हां, वाडीत
पण पाणी खूप असतं ना हय हय पण.
पाणी होय. मासे बिशे सुद्धा पावसात ह्या वाळात असतात.
पावसात पाणी असता आणि पावसाचे 4
चढणीचे मासे
हा, चढणीचे मासे.
महिने गेल्यावर पाणी ढोरांसाठी पाणी राहत.
आणि चढणीचे मासे पण असतात.
हा, चढणीचे मासे.
आता विषय नको तो, देवाचा विषय.
4 महिने पाणी राहतं ढोरांसाठी.
हा हा, गुरांसाठी पाणी 4 महिने.
हा म्हणजे हा त्याच्यासाठी बहुतेक त्या मुळात राहत असतात त्या झाडाखाली पाणी,
झाडाच्या मुळात राहतं.
हो हो हो.
म्हणून ढोरा येत असतील बरोबर.
आणि तीन वाडीची गुरा ना, तीन वाडीची गुरा इथेच यायची, ह्याच्यावरती,
हा हा
हे गुरांचा म्हणजे ना निवासस्थान असं म्हणतात ना की बाबा गुरं दमून बिमून भागून चारून आल्यावर
ह्याच जागेवरती. हा
समजलं समजलं.
जी एक शांतीसाठी येतात ते झाडाच्या सावलीखाली बसू, ते हे बसतात.
हम्म.
बाई घरी नाही गेले तरी संध्याकाळी येणारे आपले त्यांचे जे राखणे आहेत ते येऊन घेऊन जातात आपापल्या घरात.
हम्म. अच्छा, पण या गाईचं गोठणं नाव मस्त दिलं, कोणी दिलं या?
हा, गाईचं म्हणजे त्यावेळी त्यांची ती ह्या होती, काय बुद्धी होती ती बघ
म्हणजे ते एक देवस्थान आहे आणि ते एक हे
हम्म हम्म.
त्या पूर्वजांची.
देवस्थान असं हां, आणि हे
गाईची गोठणं.
गाईची गोठण.
पावणारं देवस्थान आहे खास.
हा,
हम्म हम्म.
तुमची कुठल्याही नवस असो का असो इच्छा इथे पुऱ्या होतात.
मासेवाडीची गुरं ह्या बाजूने जायची, आवटवाडी डोंगरेवाडीची गुरं ह्या बाजून जायची अशी.
<laughs> तीन वाडींची गुर आणि ते समोर जे दिसता ना त्या व्हाळाचा पाणी ते साठायचा, त्याच्यामुळे सगळी ढोरं आता हे नाही कारण सगळा सफाई झाला, त्याच्यामुळे पाणी साठत नाही.
हा, तीन वाडींची गाईची गोठण साठायचं. हा, सफाई झाला. हो हो.
खास आम्ही पूजेसाठी धावत येतो. तिकीट नाही भेटलं तरी पण चढत चढत.
हा तुम्ही काय लिहिलास काय?
हो, आम्ही काल काल येलो.
आणि बऱ्यापैकी चाकरमानी इले.
हम्म हम्म.
त्या दिवशी परत बायांची वारी येतं
दुसऱ्याची वारी बिरी असतात हय
खय
हैसर.
सकाळी 10, 11, 10च्या मनान वारी बिरी येतात, मान भरतात,
हा, त्या बायांचो मान भरलो जाता दुसऱ्या दिवशी.
खूप असतात माणसं.
ओटी भरतात, वाडीतल्या सवासनी ओटी भरतात
हा, होय तर व सुवासनी ओटी भरतं.
आणि नंतर आपली काय त्यांची सांगता होता.
हा, आणि त्यांची मग ती सांगता होता त्या बायां. हा हा हा, कुवारणी असो.
ठीक आहे ठीक आहे. आकवार नेहमी वाढत असतील.
हा,
अच्छा चला मग मी जाते आता. चल नैतिक.
मित्रांनो, गाईच्या गोठणीतून आता मी गिरणीवरती येलोय, कारण गिरणीवरती आमचा भात टाकलेला आणि ताच नेऊन आता येलोय.
काय घे भात आणलं काय? पप्प्या पप्प्या काय कामात जाऊला झाडू मारू काय? गाईच्या गोठणीत गेलोय. झाला आमचा.
पटपट टाकून घेतो.
हे कोणाचे?
तुमचे.
आमचे.
मग
हे जाड आणि बारीक नाही हो.
अरे पहिले लागले.
पण हे जाड बारीक नाहीत काय?
तुमचे हा झालेला.
मग ते झाले लावून.
मित्रांनो, एक कणी आहे. अरे उठला बरं दिसतास तुम्ही. गाईच्या गोठणेत गेलोय, गाईच्या गोठणेत, गाईच्या मासेवाडी. होय, तकडेच गेलोय.
पटपट वाय
व्यवस्थित लावून घे. बरोबर ना? हयच कामाक रव म्हणता. कसला या मग गोटो जाड कसो येता तांदूळ? आणि मित्रांनो, आत्मदेवाचा कांडप मशीन हा मसाल्याची. वा, जा पहिलो वा दिसान ते. ए जरा घेऊन बघ, तुझ्या आईन काय भरलं घेऊन बघ जरा एक. हो, नाही तर का बरा कमरेत भरताला कधी तेव्हा समाजताला अचानक. हा बघ, आता दाखवत नाही तो बघा. तांदूळ ते हे आमच्यात मिक्स होतील हा सगळ्या, व्यवस्थित कापड मार. हे बरोबर काय?
बरोबर आहे, आणि काय आता ते?
किती किलो पेरलेलास? किती किलो पेरलेलास?
याचा होता 2 किलो.
हा हा. एक आवड म्हणून.
आणि
हा. बारीकच मस्त तांदूळ. का?
पटकन होय. व्हिडिओ करू गेलेलो तो फोन.
मग?
नेता कसं ने आणता कसं.
झालं नेऊन.
हं. हं?
ने आता तू एक.
मी नाही बाबा.
<laughs> मला सांगत का होत?
काका हा नेता. <laughs> मी कधीच नाही रे. हा. ने तू माझे पिशवी. ए जा जा, माझी एक टाक रे. जा. तो व्हिडिओ करूक सांगता. शैलो. हा. काकान कसे नेल्यान? येऊ आता.
त्याच्या पोटात हा पेट्रोल.
ना ये काय, येऊ काय?